आपली परी बी झोपली. बरोबर माझा कंगवा घेतली दिसते सकाळी. मला सकाळी म्हणत की तुमचा कंगवा राहिला म्हणून. कुठं ठेवले रे बाप्पा, घेऊन या रे बाप्पा. होता होता म्हणजे पोग दिसू आहे बापू ते. कचकच कांदा कापताना बोट सुरीत नाचवली, हाताला चटका लागला तर बी कढई तापवली. तुमच्यासाठी बेशान एवढं मी सोसलं. बघ तिकडं, माझ्या इकडं हे करत बसते.
उठू जाते मार खेळ.
कंगवा दे की मला. हा बा, काय काय पिल्या तिथं? हा काय काय होय? ठेवते ठेव ठेव, त्याच्यातच राहू दे. खाली काय आहे म्हणतो?
काय
इथं लाईटीसाठी आहे का मोठा?
जुल्मी बड़ा दुखदायक है तू, है प्यार क्या तुझको क्या खबर. पाणी टाक. मग तो पोग ये ना गे रे बाप्पा, मग या जवळ दूर बघूया मा. पाणी टाक. टाक अजून. ऊ वाट वा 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 ऊ.
पाणी नाही तर पाणी नाही.
तिथं तिथं टाकायचं पुडी तिथं. हम्म, आता पलीकडून थोडं टाक, त्या डब्याच्या पलीकडून. हा, डब्याच्या पलीकडून.
आता पोचू पलीकडून.
ते पाण्याचं मेन आहे की नाही, त्याच्या पलीकडून टाकायचं. हम्म, पायपोस. ये रे बाप्पा पुरू ये. ते ते तुला दही देतो मी, दही आणला. आता खातोस की सकाळी खातोस? भावांनो कमेंट करत चला. काय झाले?
नाही कुठं काय झालं?
हम्म? मग का पळत आलास? उद्या फक्त हे घ्यायचं राहिले आता.
हं?
ते त्याला काय म्हणतात,
ऑनियन ते हिरवी चटणी.
आणले की मी सगळंच आणले.
हं? हिरवी चटणी,
हिरवी चटणी बी आणलो,
कांदा, टमाटर, काकडी, हिरवी चटणी आणलं.
काकडी बी एक आणलो. काकडी झाला, जो उद्या घ्यायचा आहे बटर चीज आणि हे घ्यायचं आहे सॉस, हे सॉस म्हणतो
हम्म. जा.
जॅम, सॉस कुठं आहे?
जाम घ्यायचा आहे. सॉस ते आताची पुडी नव्ह का? ते पुडी हा पुडी दोन पुढे आहेत, दोन सॉसच्या पुढे आहेत दोन.
सॉस आहे.
राम जी की लीला है न्यारी. एक दोन तीन चार.
काय? हा हा मग झोप की मग.
काय म्हण?
झोपा.
पिल्यावरी कशाचा असतो? हा, तिकडे कशाचा असतो? आ,
आता घालते मग पॅन्ट शर्ट त्या झोपा अंगावर.
कसलं पॅन्ट शर्ट?
इथलं हेच घाला मग हे.
स्वेटर घातलास का? ते खुर्ची त्याच्यावर ठेवून टाकून दे की मग त्याला या जरा अडचण होत होती. सकाळी तो साडेसहालाच उठ.
हम्म.
त्याला सगळं आवरून पहिले हे करता येते. काय
नाही नाही नाही
काय
नाही तर नाही टाकलं कशी पिल्या खायला कशी आहे तर
त्या भाताचं बघ.
मला खाल्लं.
डबा तर भरल की नाही तेवढ्याला? पन्नास रुपयाचे येतात अर्धा किलो. पिल्या, सोले आहेत की नाही माहिती?
हा?
सोले आहेत की
हो.
गावरान आहे ते. एक शेंग सोल बरं तू बरं.
उठकी तुला बी देतो की उठकी. हाताने खानास.
तुला मतून ठेवली वाटलाय बघ. हम्म, गावरान आहे बघ.
काय ओलं झालं? हा, उठ मग दुसरं घाल.
पिलू, रे पिलू, ठीक मध्ये बाहेर थंडगार थंडी आहे. कुठे खाणार आहे ती? खाली पडलं
इकडे ये की.
टपक टपक.
वल्ल झालं वाटतं ते, काढ ग पॅन्ट घाल.
शिवाना पोचली ते. होय होय.
पण ते डीजे पुढे येते की
ये ना.
येते.
पुरी कसं आहे ते अजून दे नाही बरं, बघून दे बरं.
नेमकं कसलं बघून द्या.
चांगलं लागलं. आता हे स्वस्त ते वाटाणा. या मिळालीजवळ हजार रुपये फी आहे.
हो. कोण्या?
खाली
ते हम्म.
क्लासला एक हजार रुपये फी आहे.
किती आहे?
एक तर हम्म
किती? कशाला म्हणलं?
सकाळी तुझी मम्मी
हम्म.
तर सुरुवातीला गेल्या गेल्या पंधरा वीस मिनिटं तिनं अभ्यास करला होता म्हणे, जे दिलं आहे ते.
हम्म.
ते जर नाही पाठ झालं तिथंच बडी ती म्हणे.
हम्म. हम्म.
मग त्या माराच्या भीतीपोटी लेकरू अभ्यास करते म्हणून.
हम्म.
मग तिने जे होमवर्क दिले राहते ते दुसऱ्या दिवशी कंप्लीट करूनच जाते म्हणजे त्या जागी.
हम्म.
मोठ्या दाबी हानते म्हणते ना, मोठे बारके कोण नाही सोडणार म्हणून.
म्हणून ते.
हा, आणि तिचा विषय कसा आहे म्हणून लेकराला विचारलं जर आलं तरच तिने ठेवून घेते म्हणून.
हम्म. हम्म.
यायला गेलं ढ जर असलं तिला लगेच ओळखीते म्हणजे तिने का टाकून ते.
हम्म. हम्म. म्हणून ठेवायला.
हा
हम्म. तिथं आपण गणितासाठी ह्याला लावा, गणित पक्क होते.
कोणाचं होतं का?
पिल्लांचं. हम्म. मला गणितात काहीच येईना, तुम्ही बघा.
मला ते मारायचं म्हणजे मला नको वाटतं.
हम्म. ए, तर मारेल का? लय मारते का? एकदम छड्या मारते तिला.
पण गणिताच्या विषयाला आता तिकडला टाइम इकडला टाइम मॅच नाही की.
हम्म.
आणि तिकडलं बंद करावं तिनं वाटतं की इथं मुद्दा बंद बंद केलं आहे की नाही?
गणितात शिकवणं झाली की नाही तिला? लेकरू गणितात कच्चं राहिलं ना.
हा,
लेकरू गणितात कच्चं राहिलं नाही का?
तिला गणित शिकव म्हणून सांगितलं की.
हम्म.
ज्योतिताई स्वागत आहे तुमचं. आम्ही मस्त आहे, तुम्ही कसे आहात? तुम्हाला मानाचा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. ताई झालं का जेवण तुमचं? तुम्हाला मी दुपारी मेसेज पाठवला होता तुम्ही कुठून आहात म्हणून, काही रिप्लाय दिलो नाही मला. म्हणून नाव कसं बुगलं आहे बघ. बाबूजी जरा धीरे चलो.
त्याला कापूनच द्यायचं असेल असं मला वाटतंय.
काय
कांदा ते तिथं आणलं नाही, कसं काप कांदा?
ही कोणती पिशवी आहे? ही कोणती तुम्ही?
एखादी बारीक पिशवी नाही का? तरी राहू दे. तेव्हा तिनं बकरीचे बकरी घालाय बघ आता तोंडात.
नाही.
हो मी दि हो दिला होता मी रिप्लाय, तुम्हीच बघितलाच नाही. आम्ही नवी मुंबई ओमो कामोठेमधून आहोत. असं आहात का ताई? प्रॉपर तुम्ही मुंबईचेच आहात का?
ताई, तुम्ही प्रॉपर मुंबईचेच का? बरं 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 बरं. बघितले मी तुमचे व्हिडिओ, खूप छान असतात. इकडे दाखवा लावशील नाही तर.
त्या कुठं?
पळून तारा बघ, पळून तारा बघ.
हा.
आ, आम्ही प्रॉपर आहे ना नांदेड जिल्ह्याच्या आत. तसं मी पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला राहतोय. गेली मला पंधरा वर्ष झाली बघा, मी पिंपरी चिंचवडला राहतोय.
बसायचं खाली. तूप गरम करायचं आहे का?
हा,
तूप
त्या दह्याचं कसं करू? तिने बोर्ड घालाल तो कधी पहिले ते कपडे चेंज कर. ते मला जेवण जायचं बी जाणार नाही नाही तर.
काढ, सगळे काढते.
हां, ते वले झाले तेवढे काढ.
काय झालं?
हम्म?
काय झालं?
हे पण पॅन्ट घालून
हे काय?
गळू द्या, ते झोपायचं साहित्य.
दिल लगी कुडिया.
ते करत आहे पण
कोणता?
रात्री रात्रचे रात्र सकाळी काढून टाक.
रात्रीची रात्र घाल.
पट्टा लागते, पट्टा लागते.
हम्म? पट्टा आता काय करायचं आहे?
झोपायचं नाही का आता?
दिसत नाही, करणार नाही का?
आता कुठे जायचं नाही आपल्याला, राहू दे.
मग असं कर ना मग काय, अं, दही झाकून ठेव, दही सकाळी खायते.
माझा नेटचा इश्यू आहे. काय हरकत नाही, चालते. जड झाले गाणे. कशात कशात होणार? मला हात दिवायचा अजून. अहो, भात लय केलीस तू.
लेकरं ते खावलं.
आता त्याने कुठं खात होता?
कसं खायला का कोणी एक एक आणलं तरी बघून खाऊन बसलं आपल्याला.
थांब, मला हात देऊ दे. पिल्या ये रे. पिलू ये रे.
बरे, ते तुपाचा डबा घे.
त्याला तिला घेता येते का मा?
येते.
सांडून टाकलं तर ते बी जाईल.
आणलं.
हा, नको.
पिल्यान.
हम्म, पिल्या ठीक आहे. खाली झालंय.
कोणता डबा?
धुंद छाया. आ ज्योतिताई, या जेवण करता.
भूक लागली.
हा, खावा.
एवढं नाही आहे बा.
साखर भात खायचा, खा.
काय?
हम्म.
तुझ्या रवा सांडशील.
बाबा, साखर भात खायचा?
हम्म.
हा.
कोण म्हणले?
म्हणून.
मम्मी काय म्हणते?
हम्म, मम्मी काय म्हणते? धरा.